राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून नागपूर इथे सुरू होत आहे. हे अधिवेशन 2 आठवड्यांचं असून 20 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. विधिमंडळ अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला रणनीती ठरवण्यासाठी आज नागपूर इथे महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, अंबादास दानवे, पृथ्वीराज चव्हाण, जयंत पाटील, अनिल देशमुख, अजय चौधरी उपस्थित होते. उद्यापासून नागपुरात सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी बोलावलेल्या चहापानाच्या कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. दोन्ही सभागृहाच्या विरोधी पक्षनेत्यांनी आज पत्रकार परिषदेत हा निर्णय जाहीर केला. यापूर्वी विरोधी पक्षनेत्यांची एकत्रित बैठक झाली. राज्यात दंगली, कायदा सुव्यवस्था, दुष्काळ, अवकाळी याकडे सरकारचं होणारं दुर्लक्ष, राज्यात शांतता नसल्याने आर्थिक गुंतवणूक कशी येणार, असा सवाल विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी यावेळी केला. राज्यात औषध खरेदी होत नाही, सार्वजनिक रुग्णालयात होणारे मृत्यू विदारक असून आरोग्य खात्यातील भ्रष्टाचार तसंच राज्याला पडलेला ड्रग्जचा विळखा या समस्यांकडे विधान परिषदेचे पक्षनेते अंबादास दानवे यांनी यावेळी लक्ष वेधलं आणि चहापानावर बहिष्कार घालत असल्याचं जाहीर केलं.